कोयना धरणामधून विसर्ग सोडण्याबाबत धरण प्रशासन परिस्थिती पाहून योग्य नियोजन करत असल्याचं पाहायला मिळत आहे. काल रात्री कोयना धरणामधून विसर्ग सोडण्याबाबत निर्णय घेण्यात आला होता. त्या निर्णयाचे काय झाले, सध्या किती क्युसेकनी विसर्ग सोडला जात आहे, तसेच कोयना धरणात किती आवक जमा होत आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. कोयना धरणामध्ये येणारी आवक पाहून धरण प्रशासन आवक कमी जास्त करण्याचा निर्णय घेत आहे. काल दुपारी बत्तीस हजार शंभर वरून विसर्ग बेचाळीस हजार शंभर क्युसेक करण्यात येणार होता, पण कोयनेत येणारी आवक कमी झाल्याने धरण प्रशासनाने विसर्ग वाढवण्याचा निर्णय पुढे ढकलला. रात्री पुन्हा आवकची स्थिती पाहून आज सकाळी नऊ वाजता विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला होता, पण रात्रीत धरणामध्ये मोठी आवक आली नाही. यामुळे विसर्ग वाढवण्याचा निर्णय पुन्हा पुढे ढकलण्यात आला आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून तीस हजार क्युसेकने विसर्ग चालू आहे. याशिवाय धरण पायथ्या विद्युतगृहामधून दोन हजार शंभर क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. एकूणच कोयना धरणामधून बत्तीस हजार शंभर क्युसेकचा विसर्ग सोडला जात आहे.